मुंबई तकच्या विशेष कार्यक्रम विधानसभाच्या आखाडामध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी छत्रपती संभाजीनगरातील पैठण गेट या भागात आहे आणि अ, लोकसभा निवडणूक संपलेले आहे, त्याचे परि-, परिणाम पण लागलेले आहे. सध्या, अ, तोंडावर विधानसभाची तयारी पण सुरू होणार आहे. काही लोक आहे आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर मध्ये मतदारसंघाचे. तुम्ही इथे बघू शकतात की काही लोक पण आहे आणि इच्छुक उमेदवार पण आहे. सध्या आपण आपल्यासोबत इच्छुक उमेदवार अभय टकसाल आहे, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. मला हे सांगा, तुम्ही या निवडणूक पण लढणार आहे?
अ, मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे मागच्या अ, विधानसभाच्या वेळेस मध्यमध्ये उमेदवार होतो आणि यावेळेस पक्षाने जर मला आदेश दिला आणि आमचे प्रयत्न आहे इंडिया आघाडीमधून अ, अ, अलायन्समध्ये ही जागा सोडून घ्यायची, तर कदाचित अ, इंडिया अलायन्समध्ये आणि किंवा इंडिया अलायन्समधून जर नाही मिळालं तर पक्षाच्या आदेशाप्रमाणे अ, ही निवडणूक आम्हाला पुन्हा लढावी लागेल. अ, या मतदारसंघामध्ये अ, प्रश्न खूप भयानक आहेत. मुळातच विधानसभेमध्ये महागाई, बेरोजगारी, शिक्षणाचं बाजारीकरण, शहराचा विकास ह्या सगळ्या प्रश्न असताना देखील आमदाराकडून फक्त सिमेंट रोडच्या पलीकडे काही झालेलं नाहीत. शाळा बंद पडलेल्या आहेत, मुलांचं शिक्षण जे आहे ते खाजगी शाळांमध्ये सुरू आहे. महानगरपालिकेच्या आणि सरकारी जागांच्या शाळांवर आमदार, खासदार आणि मंत्र्याच्या कार्यकर्त्यांचा डोळा आहे. त्या ठिकाणी दारूचे अड्डे बनलेले आहेत. बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे महाराष्ट्रामध्ये. आमच्या मतदारसंघामध्ये महागाई प्रचंड वाढत चाललेली आहे. दूध दोन रुपयानं महाग झालं, डाळ महाग झाली, तेल महाग झालं, पेट्रोल तीस रुपयाचं एकशे दहा रुपयाला मिळू लागलेलं आहे, गॅस साडेतीनशे रुपयाचा होता आता बाराशे रुपयाला मिळू लागलेला आहे. या संदर्भात आमदार काय करतात, खासदार काय करतात, असा प्रश्न हे लोक विचारणार आहेत. त्यामुळे आपण बघितलं असेल आता लोकसभा निवडणुकीच्या वेळेस देखील उमेदवार गल्लोगल्ली फिरत नव्हते, कारण गल्लोगल्ली फिरले उमेदवार तर लोक त्यांना विचारणार आहेत महागाईचं काय, बेरोजगारीचं काय. आणि त्यामुळं पैसे वाटून काही लोक निवडून आले, काही जातीचं नाव म्हणून मत-, मतदान मागितलं, धर्माचं नाव म्हणून मतदान मागितलं, परंतु आता जर उमेदवार खरंच दारात आले तर त्यांना लोकांच्या प्रश्नाची उत्तर देता येणार नाही, अशी सगळी परिस्थिती. या आर एस एसला आणि भाजपला ओबीसी आणि मराठामध्ये भांडणं लावायची. आता हिंदू मुसलमान भांडणार नाही, त्यांना माहिती आहे आता हिंदू मुस्लिमांचे डोळे उघडलेले आहेत, आता हिंदू मुस्लिम करून चालणार नाही, तर मग काय करायचं, तर मराठा ओबीसी भांडण लावायचं, ओबीसीला आपल्याकडे ठेवायचं, मराठ्याला दूर ढकलायचं. आणि त्यामुळे हे ओबीसीलाही काही देणार आहेत, ने-, देणार नाहीत आणि मराठ्यालाही काही देणार नाहीत. आणि त्यामुळं जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती काढून टाकली पाहिजे आणि हे हा निर्णय संसदेने घेतला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
मला सांगा, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
सबसे पहले तो हम वोट करेंगे तो सोच समझ के करेंगे ना, हम ऐसा पार्टी को देखकर नहीं करेंगे ना किसी जात धर्म को, हम देखेंगे काम। क्योंकि आप देख सकते हैं कि अभी जो है तो महंगाई जो है तो बहुत उछले उछले स्तर पर है. और उसी के साथ साथ अभी जो है तो फडणवीस साहब ने जो है तो निकाले प्रीपेड मीटर का, पब्लिक पहले ही जो है तो महंगाई से परेशान है. आप देख सकते हैं ठेले वाले ऐसे लोगों को परेशान करते हैं जो नॉर्मल रिक्शा चलाते हैं, तो उनको भी जो है तो बड़ी बड़ी पावती यानी पंद्रह सौ दो हज़ार रुपये की, जबकि वो दो सौ तीन सौ कमाने वाले। हम ये देख के काम कर, वोट देंगे कि जो पब्लिक का काम करने वाला है, लोगों के बीच में रहने वाला है. और बस.
जी, यहाँ की जो आमदार है उन्होंने काम किया है ऐसा लगता है?
अभी तक तो हमने पाँच साल से साहब को देखे नहीं यहाँ पे, पैठन गेट पे तो बिल्कुल भी नहीं देखे.
इन पाँच सालों की बात की जाए तो दोनों भी सरकारें रही है, एक तो शिंदे सरकार भी है अभी और उद्धव ठाकरे सरकार भी, दोनों में से कौन सी सरकार के काम अच्छे लगे आपको?
उद्धव ठाकरे साहब.
क्या है कारण, क्या है?
कारण ये है कि उन्होंने किसी मतलब धर्म से ऊपर उठकर काम किया है, ना मुसलमान देखे ना हिंदू देखे, बस लोगों का काम किया है.
जो शहर का नाम तब्दील हुआ है उस पर क्या कहेंगे, क्योंकि कई सारे लोगों का कहना है कि उद्धव ठाकरे सरकार ने शहर का नाम तब्दील किया.
देखो साहब, ये राजनीति मुद्दा है, लेकिन काम के बारे में अगर मैं बोलूँ तो उद्धव ठाकरे साहब ने जो है तो हिंदू हिंदू और मुस्लिम को साथ में लेकर काम करे है. और रही बात नाम की, तो हम नाम से क्या करना है, किसी को औरंगाबाद बोलना है तो औरंगाबाद बोले, किसी को छत्रपति संभाजीनगर बोलना है तो उन्हें वो बोले. हमको सिर्फ काम चाहिए, नाम नहीं चाहिए.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे. मला सांगा, ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण याचा काही परिणाम होणार का निवडणूकमध्ये?
मराठा समाज परेशान है बोल के आरक्षण मांग रहे, तो मराठा समाज को भी आरक्षण देने को होना क्या, उसमें मुस्लिम समाज को भी देने को होना, उसमें दलित समाज को भी देने को होना, यानी ये सिर्फ बातें कर रहे, दे रहे नहीं. इंडिया आघाड़ी की बनने वाली है महाराष्ट्र के अंदर.
जी, मुझे ये बताइए आप, अ, अभी लोकसभा के चुनाव हुए हैं, यहाँ से महायुति के उम्मीदवार चुन के आए हैं, तो इसका कुछ असर होगा राज अभी जो विधानसभा के चुनाव होंगे?
इसका कुछ जो ये भूमरे साहब आए चुन के, तो इसका कोई असर होने वाला नहीं है. ये जितने भी गद्दार गए हैं ये उद्धव साहब को छोड़ के, तो उनको सबक सिखाना है, ये पब्लिक ने ठान लिया है.
तुम्हाला काय वाटतंय की कोण कोण इथे उभे होणार मध्य छत्रपती म- संभाजीनगर मध्य चुनावमध्ये?
यहाँ से तो बहुत खड़े रहने वाले हैं, कुछ एम एम के एम I am के खड़े रहने वाले हैं, कुछ जायसवाल साहब खड़े खड़े रहने वाले हैं, मगर हमारे को आघाड़ी को साथ देना है, इतना बोल के हमको.
अब कई सारे लोग aimim के तरफ से भी है.
तो होने दो ना, हर एक को हक अपना अपना हक है खड़ा रहने का.
सध्या मी छत्रपती संभाजीनगरातील मध्य मतदारसंघामध्ये आहे. इथे तुम्ही बघू शकतात की काही लोक आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. ताई, मला सांगा काय काय त्रास आहे तुम्हाला आणि तुम्ही जेव्हा अं, विधानसभासाठी वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
आम्हाला पाणी नाही प्यायचं, आम्हाला संडास बाथरूम कोंडेले ते अर्ध घरात येतंय. हा ना, सरकार कोणतं पाहिजे आम्हाला की जो आमची सेवा करन तसा सरकार पाहिजेत. काय करता मोदीन किती लालूच दाखवतोय दोन पैशाची आणि एक रुपया पाठवत नाही लोकांच्या खात्यात. आणि तो माणूस काय करायचा आहे? गरीब लोक माणूस गरीब माणूस पाहिजे, पण समाजाची सेवा करणारा पाहिजे, चांगला माणूस.
जे सध्याचे जे आमदार आहेत ते सेवा करत नाही का तुमची?
के त्या केलं ते आता जे कोणते होते पहिले हा, प्रदीप जयस्वाल साहेबाच्या आणि ते मुल हा ते मुस्लिम भाऊ कोणते
इम्तियाज जलील पण होते.
इम्तियाज जलीलच्या भाऊच्या काळात आम्हाला पाणी बी आलं आणि नळ बी आले आणि रोड बी आले. त्यानं आमच्यावाले भरपूर आमचे कोडे निर्माण केले. हा,
पुन्हा तेच आमदार पाहिजे का तुम्हाला?
चालतं आम्हाला ते बी असलं तर.
तुमची मुख्य मागणी काय काय आहे?
आमच्यावाले आम्हाला रोड द्या, पाणी द्या आणि घरात संडास बाथरूमचं पाणी येतंय त्या नाल्या चांगल्या करून द्या. या म्हाताऱ्या कोताऱ्या बाहेर पडत्यात तर हे रोडाचे गड्डे बुजून द्या. असं आहे.
या पाच वर्षामध्ये दोन सरकार होती, एक तर शिंदेची जे सध्या आहे आणि उद्धव ठाकरेची पण आहे. दोन दोघीपैकी कोणती आवडली?
उद्धव ठाकरेची पण चांगली सरकार होती. उद्धव ठाकरे बी चांगले आणि काँग्रेस चांगले. बाकीचे नको आम्हाला कोणी. प्याच्या पाण्याचं संडास बाथरूमचं गरीबाचं काय मागणं आहे भाऊ? फक्त प्याचं पाणी, संडास बाथरूमची ड्रेनिंग लाईन आणि रोड.
काही तक्रार केली होती का तुम्ही?
गंज केलं पण अजून काहीच नाही झालं. तक्रार करून बी पाहिले पण पाणी नाही. आणि असं पाणी आता बी जाऊन पहा, आता बी जाऊन पहा, पुऱ्या चमराचं पाणी आमचं पुऱ्या गल्लीत आहे.
उतरतंय चमराचं पाणी. धरण्यात लाईन कोणती दहा वर्षापासून आम्हाला पाणी नाही.
अरे सर, सरकारने तुम्हाला साठी लाडली योज लाडली बहन योजना पण आणली ना?
आता आली ना, आता आली का? सालान साला आली ती लाडकी बहीण काय आता आणली का ती? आताच आली, दोन दिवस झाले अजून फॉर्म नाही भरले.
काय फॉर्म भरले तुम्ही?
फॉर्म भरले पण आता येणार आहे की नाही येणार त्याची गॅरंटी नाही आहे, त्याची गॅरंटी नाही आहे, येणार आहे की नाही आहे. आल्या
आपले आपल्या सोबत अजून काही
आता ते येत्या का नाही येत्या, काही किराणा राहू राहिले, घरकुलाची बी सुद्धा नाहीये. कितीक वर्षापासून घर आहे ना किराणा राहतोय आम्ही.
आणि आम्ही तीन तीन हजार रुपये भरले सर पाण्यासाठी ना.
मग
अजून काही लोक आहेत त्यांच्यासोबत बोलू. ताई मला सांगा काय मुख्य मागणी काय तुमची? जेव्हा तुम्ही अ, विधानसभा मतदान करताना जा- जाणार होत तर काय काय?
आमचं नळाला पाणी पाहिजे, ड्रेनेज लाईन भरली नाही पाहिजे, गरीबाला या लाईन भेटली पाहिजे, रोड झाली पाहिजे सुद्धा. आणि हे काय फार्म भरून घेता, हे नकली घेता का असली घेता, याच्यात बी आम्हाला धोका देतात, समजून धोका देतात आम्हाला. हे याच्यावर इकडे पळून नेतात, दिशा भूल केल्यावर का करता आमच्या गरीबाची तुम्ही? हा घरकुला हे घर पडायला लागलं तर घरकुला तशा ठुले, संडास बाथरूम देतो म्हणते, त्याच्या जाता महानगरपालिका जाता जाता पाय तुटायला आले आमचे. पाण्याच्या लाईनीला जातो, फॉर्म भरले की आम्ही आता येतो म्हणते, उद्या येत नाही. असे का खोटे आश्वासन देत आहे सरकार? गरीबाच्या वाटी घेता कशाला?
गरीबाची वाटी घेऊन फसवणुकीचे काम आहे यांच्यापाशी.
अजून आपल्या सोबत काही लोक आहेत. तर जेव्हा काला जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
क्या रहा, हमारे पीछे कोई नहीं है बाबा, एक ही लिए मैं, मेरे घर में पानी आ रहा, मेरे को पैसे भरी मैं नल के पाँच छह महीने से मेरे को पानी नहीं है. लोगों के यहाँ पानी ला ला के मैं थक गई, बुढ़ी औरत है मैं.
सध्या मुख्यमंत्री यांचं हे म्हणणं आहे की हे सर्वसामान्य लोकांची सरकार आहे.
कोणाचंच नाही.
सर्वसामान्य लोकांचे आहे, पण ते काय म्हणतात, नाही नाही सर, ते काय म्हणतात सर्वसामान्य लोकांचे आहे, मान्य आहे, आम्ही नाही म्हणत नाही. लिगली नळाचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला गेले ते काय म्हणतात टॅक्स भरा अगोदर. टॅक्स भरल्यानंतर यांना नळ पा- पट्टी कुठे दिली आम्हाला? टॅक्स भरून पण तीन हजार स- म्हणजे सव्वा तीन तीन हजार पंचवीस रुपये भरून पण त्यांनी अजून नळ प- टाकलेले नाहीये. इकडे पाईपलाईन टाकून सुद्धा पाणी नाहीये नळाला एक थेंब पण.
मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना पण आणलेली आहे. तुम्ही
सर ते लिगली आहे का? पण आम्हाला तर नाही वाटत ते योग्य असेल म्हणून. ते पहिल्याने काय म्हणे गॅस फ्री आहे, गॅस फ्री आहे, गॅस दिला त्यांनी. गॅस दिल्याच्या नंतर काय केलं, पहिल्याने अडीचशे रुपयाला गॅस होता, सिलेंडर होतो, ऐकलं का सर? पहिल्याने अडीचशे रुपयाला सिलेंडर होता, आता त्यांनी हजार रुपयाला केले. आता लाडली बहीण आणलं, फक्त निवडणुकीपुरतेच आणलेली त्यांनी लाडली बहीण, मतदान वळवण्यासाठी, फक्त दिशाभूल करण्यासाठी, ऑर्डर तर काय नाहीये. गॅस नाही पहिलाच त्यांनी काय सर शंभर रुपयात गॅस दिला त्यांनी, शंभर रुपयात गॅस दिला आणि हजार रुपयाला गॅस हे केला. महागाई बंद काय कमी करायला पाहिजे.
काय महंगाई महंगाईचा मुद्दा पण आहे.
कसे पोट भरायचे?
मग पहिले शंभर रुपयाला गॅस दिले ना, आता हजार रुपये वाढतंय त्याच्या माग.
मग कामा नाही, काही नाही, गरीब लोकांना कसे पोट भरायचे?
मग कसं पोट भरायचं, कसं काम करायचं? महागाई किती झाली.
की लाडली बहीण योजना आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी, महिलांसाठी दिलेली आहे.
तर ते गरीबासाठी एक पाहिजेत ना, मग गरीबासाठी पाहिजेत ना ते. जे इष्टिकवाले त्यांना पण द्या, त्या गरीब गरीब माग पडते, जे ज्यांच्याकडे आहे त्यांनाच भेटतंय ते.
तुम-, तुमची काय, तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
पाणी आमच्या गल्लीला पाणी येणं पाहिजे. दहा वर्ष झाले इथं पाणी आहेच नाही. संडास बाथरूमचे बी पुरा चमराचं पाणी आहे आमच्या गल्लीत. आम्ही तर पाणी पिऊ पिऊ बिमार पडू लागले.
अजित पवार आहे, पुन्हा हे दुसरं कोण,
मध्य मतदारसंघामध्ये कोण उमेदवार राहील, काय वाटतं?
त्यामध्ये बरेच जण राहतील सर, शिवसेना राहील, दोन्ही जणांचे राहतील, काँग्रेसचे राहतील, राष्ट्रवादीचे राहतील आणि एम आय एमचे राहतील, एम आय एमचे राहतील, वंचित बहुजन आघाडीचे पण राहतील, सगळे मतदारमध्ये राहतील. आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे कोणाला ते आमच्या मनाने करणार आम्ही. पैशाची लालूच दाखवली नाही पाहिजे प्रत्येकाला. ते काय करू हा
हे पाच वर्ष पा-, पाच वर्ष झालेले आहे. अ, उद्धव ठाकरेची सरकार पण होती आणि सध्या एकनाथ शिंदेची पण आहे. तुम्हाला कोण वाटतं?
उद्धव उद्धव ठाकरेंची जी सरकार होती त्यांनी कोविडच्या वेळेस बरीच काही मदत केली.
लोकांच्या घरापर्यंत पोहोचले ते आणि गोळ्या वगैरे काय जे द्यायचे ते त्यांनी ते दिलेले आहेत कोविडच्या वेळेस.
परंतु जे सध्याची सरकार आहे ते लोकांचं म्हणणं आहे की कोविडमध्ये अं, उद्धव ठाकरे जे होते ते घरामध्ये होते, काय केलं नाही त्यांनी?
नाही, त्यांनी बरंच प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांनी म- हे केलेलं आहे. घरात नाही राहिले ते, याचं म्हणणं आहे घरात राहिले, पण घरात नव्हते ते, आजारी होते त्या पिरियडमध्ये राहिले असते. नंतर ते
लोकसभा लोकसभाचे जे रिझल्ट लागलेला आहे तर ते विधानसभामध्ये परिणाम होणार का?
हा, मग परिणाम तर होणारच, विधानसभेमध्ये परिणाम होईल आणि जास्तीत जास्त गठबंधनचे लोक निवडून येतील.
हे जे बोलतात तर तुम्ही ॲग्री आहे का?
नाही नाही, बघा तुम्ही हे रस्ता बघा, तुम्ही दाखवा रस्ता. हे रस्त्याचं काम झालेलं आहे. लोकांना इथं पाण्याचा प्रॉब्लेम एवढा आहे की घरामध्ये तुम्ही हंड्यामध्ये बघा तर एव- कमीत कमी एवढी माती असते की पा- लोकांना प- प्रत्येक वेळेस पाणी चाळून प्यायला लागतं. अ?
आठ दिवस पाणी येत नाही, रस्त्याचं काम झालेलं आहे, परंतु या, या लोकांना खूप त्रास आहे, त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ते अं, आपली जलतरण अं, वाहिनीची योजना चालू आहे आणि अं, मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की एक चार दिवस आड पाणी आपल्याला चालू होईल.
तुम्हाला काय वाटतं की हिंदुत्वाचा मुद्दा राहणार का या चुनावमध्ये?
याच्यावर हिंदुत्वाचा मुद्दा राहणार नाही, याच्यावर विकासावर मत करतील लोक.
तुम्ही ॲग्री आहे का विकासावर वोट करणार?
नाही नाही, आताच्या काळामध्ये लोकांना फक्त हिंदुत्व आणि हिंदू मुसलमान हाच मुद्दा महत्वाचा आहे. आणि
आणि ओबीसी ओबीसी आणि मराठाचा मुद्दा पण राहणार का?
हो, तो तर राहणारच आहे. आता सध्या त्यांचा वाद चालू आहे, त्याच्यामुळे तो वाद अं, किती दिवस चालतोय आणि आरक्षणाचा मुद्दा कुठपर्यंत चालणार आहे ते त्यावर निवडणुकीचं भविष्य ठरेल.
आणि आरक्षण दिलं पाहिजे का? काय वाटतंय तुम्हाला?
आरक्षणावर बोलण्या इतकं आम्ही पण एवढे अं, हुशार नाहीये. तर ते जे मोठाले लोक निर्णय घेतील त्यावर आपलं अं, स- सहमती असेल.
मराठा समाज मागास असेल का?
मला तर नाही वाटत.
है नहीं।
काय?
मागासवर्गीय जब उसको दे रहे थे उनको मराठे लोगों को, हाँ, बाबा साहब आम्बेडकर ने जब लिख रहे थे तो नहीं बोले हम क्या ग- भिखारी है क्या, ऐसा ये मराठे ने बोले थे. और आप काय को होना इनको आरक्षण?
काय तुम्हाला ल- वाटतंय का?
हा, नाही, ओ- आमच्या ओबीसी मधून यांना आरक्षण द्यायचं नाही.
ये मेन बात है हमारे ओबीसी में से नहीं.
या.
तुम्हाला काय वाटतंय, आरक्षण दिलं पाहिजे मराठाला?
जो गरीब मराठा आहे, जो गरीब मराठा आहे त्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
तुमचं काय मत आहे, जे गरीब मराठा आहे त्याला दिलं पाहिजे का?
पर उनको देख दिखा के तो वो तो देते ना, ऐसा भी तो देते. जो कुनबी है, कुनबी बोले तो शेतकरी आगा, शेतकरी आगा उसमें गए- है उसमें, हाँ, शेत मजदूर है, अब उसको तो देते.
सध्या शेतकरी जे आहे ते खूप आत्महत्या पण करत आहे, तर याचा पण परिणाम होणार का हे विधानसभा?
मग आत्म आत्महत्या विधानसभेमध्ये आत्महत्येचा परिणाम होणारच आहे. कारण अ, त्यांना वाटतं की बाबा या आम्हाला <clears throat> या परिस्थितीमध्ये सरकारनं काही दिलंच नाही ना, पैसा नाही आणि पीक अ, पिकाचं हे नाही.
आणि शेतकऱ्यांचे मुद्दे,
शेतकऱ्याचे भरपूर मुद्दे आहेत. आता आम्ही तर शेतकरी नाहीत, पण त्यांचे मुद्दे भरपूर आहेत. त्यांना पिकासाठी म्हणजे खत खत पाणी त्याला मिळत नाही. ते ब- वेळेवर त्यांना प्रत्येक
पिकाला पिकाला भाव मिळतात सरकारचं म्हणणं आहे. एक रुपयामध्ये पण इन्शुरन्स दिलेला आहे.
कांद्याला भाव नाही, पिकाला भाव नाही, गव्हाला नाही आणि कोणत्याच गोष्टीला द्यायला भाव नाही.
सरकारचं म्हणणं आहे की एक रुपयामध्ये विमा दिलेला आहे.
नाही, काहीच फायदा नाही ना. कुठे दिलेला आहे? आता मी शेतकरीच आहे. आहे का आजपर्यंत नाही. मागच्या वर्षी नाही भेटलं, या वर्षी नाही, पुढच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी नाही भेटलं. एक रुपया नाही. आम्ही सगळे पैसे भरून सुद्धा भेटले नाही.
या लोकांचं म्हणणं आहे की जे सरकारने पीक विमा एक रुपयामध्ये दिला होता ते त्याचे पैसे आतापर्यंत मिळलेले नाही.
याच्यामध्ये जे सरकारने जे अ, शेतकऱ्यांना अ, दोन लाखापेक्षा कमी ज्यांचं कर्ज होतं ती सरकारने कर्जमाफी केलेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की
पन्नास हजार रुपये आता माझ्यावर आहे, कर्ज काढेल शेतावर. कुठे माफी केली? आम्ही ताजीच बात आहे. हा, बस नुसता बोलने से माफी थोडी होती.
त्यांचं म्हणणं आहे की दिली नाही कर्जमाफी. तुमचं म्हणणं आहे की दिली.
सरकारने कर्जमाफी केलेली आहे. दोन लाखापेक्षा ज्यांचं कमी आहे कर्ज त्यांनी केलेली आहे.
अरे पन्नासच हजार आहे, पन्नासच हजार आहे, जास्त नाहीये. फक्त पन्नास हजार रुपये कर्ज.
पन्नास हजार आहे.
पन्नास हजार आहे, जास्त आहे का मग दोन लाख?
नाही नाही दोन लाखापेक्षा कमी ज्यांचे कर्ज आहे त्यांच्यावर त्यांची कर्जमाफी सरकारने अशी घोषणा केलेली आहे.
तुम्ही म्हणतात की घोषणा केलेली आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे की पन्नास हजार त्यांच्यावर लोन आहे ते दिले नाही.
नाही, घोषणा केलेली आहे, सरकारने कर्जमाफी दिलेली आहे याबद्दल.
नाही ना, भेटलंच नाही. नुसता तो फक्त बोलने से थोडी होता, माफ करने को होना ही ना. तो काय है? माफी नहीं, फक्त घोषणा आहे. ये बात तुम बोले बरोबर आहे.
तर कर्जमाफी होईल, थोडा अवकाश लागेल त्याला, तुम तुमची कर्जमाफी होईल.
हे होते छत्रपती संभाजीनगर विधानसभा मध्य मतदारसंघचे लोक. त्यांचं म्हणणं आहे की इथे पाणीची खूप प्रॉब्लेम्स आहे आणि रस्ते जे बनवलेले आहे ते पूर्ण खराब झालेले आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.